तर उत्तर महाराष्ट्रातली स्थिती नेमकी काय सांगते ते समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर इथे चित्र बदललेलं आहे. आता इथे महायुतीने 27 ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीने इथे 15 ठिकाणी आघाडी घेतलेली पाहायला मिळते. आता इथलं गणित असं आहे की जरी इथे महायुती ही मोठ्या प्रमाणात आघाडी घेत असली तरी सुद्धा भाजपच्या ज्या एक प्रकारे उत्तर महाराष्ट्र ते स्वीप करून टाकायचे पूर्णपणे, तिथे मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. त्यांच्या हातातनं नाशिक निसटलेला आहे, त्यांच्या हातातनं नंदुरबार निसटलेला आहे, त्यांच्या हातातनं धुळे सुद्धा निसटलेला आहे. सो ज्या ठिकाणी खरं तर त्यांचे विद्यमान खासदार होते त्या जागा मात्र इथे निसटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सो उत्तर महाराष्ट्राचं चित्र काय सांगाल? म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती जी आपल्याला 27 जागांवर लीड घेताना पाहायला मिळते, त्याच्यामध्ये जळगावने त्यांना उत्तम साथ दिलेली आहे. तिकडनं smita wagh त्यांच्या निवडून सुद्धा आलेले आहेत आणि आपण म्हणू शकतो की भरघोस लीड तिकडे जळगावमधनं महायुतीला मिळालेली आहे. पाठोपाठ रावेर आणि रावेरच्या पदरात त्याच्यामुळे केंद्रीय राज्यमंत्रीपद सुद्धा पडलेलं आहे. raksha khadse या तिथनं सलग तिसऱ्यांदा निवडून आल्यात, पण पूर्ण सहाहीच्या सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीला लीड देण्यामध्ये सुद्धा त्या यशस्वी ठरल्या. खडसेंची सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने यावेळेला साथ मिळालेली आहे. आणि यावेळेला म्हणण्याचं कारण म्हणजे कारण खडसेंनी मधल्या काळामध्ये पक्षांतर केलेलं होतं, ते निघून गेलेले होते राष्ट्रवादी sharad pawar गटासोबत. रावेरमध्ये त्यांच्या विरोधात, रक्षा खडसेंच्या विरोधामध्ये शरद पवारांचाच उमेदवार उतरवण्यात आलेला होता. ऐनवेळी खरं तर शरद पवारांच्या तिकडच्या एका महत्वाच्या माणसाने ती साथ बदलणं याचा सुद्धा फटका हा त्यांना बसलेला असेल, रक्षा खडसेंना त्याचा जास्त फायदा झालेला असेल. त्यामुळे जळगाव आणि रावेरमध्ये आपल्याला महायुती मोठ्या प्रमाणात लीड घेताना पाहायला मिळते. मात्र इतर मतदारसंघांसंदर्भात काय सांगाल सर?
अनुजा, उत्तर महाराष्ट्रांना थोडासा आपल्याला त्याच्यामध्ये बायफर्केशन बघायला मिळतं की ज्यावेळेस जळगाव वगैरेचा भाग येतो ना, तिकडे भारतीय जनता पार्टी वन साइड लीडवरती आहे. जळगाव असेल, रावेर असेल, सगळ्या मतदारसंघामध्ये महायुती लीडवरती आहे.
हो,
6च्या 6 म्हणजे 12च्या 12 विधानसभा क्षेत्रांमध्ये त्या ठिकाणी महायुती लीडवरती आणि ते भारतीय जनता पार्टीचा लीड आहे. तिकडे गुलाबराव पाटील असतील, चिमणराव पाटील असतील, म्हणजे जे शिंदेचे आमदार आहेत, गुलाबराव पाटील, चिमणराव पाटील, नंतर लता सोनवणे, हे सगळ्या, नंतर चंद्रकांत पाटील जे मुक्ताईनगरमधनं आमदार आहेत, त्या सगळ्या मतदारसंघांमध्ये महायुतीला भरघोस लीड आहे त्या ठिकाणी. आणि तिकडे त्या त्या आमदारांचं वर्चस्व, शिंदेचं वर्चस्व हे अबाधित आहे असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो, कारण मोठ्या प्रमाणात लीड त्या ठिकाणी बघायला मिळतो आणि तो त्यांचा इंडिपेंडंट करिश्मा सुद्धा आहे. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्याही ठिकाणी भरघोस लीड आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. काँग्रेसचे आमदार फार कमी आहेत, एखाद दुसराच काँग्रेसचा आमदार आहे, म्हणजे मलकापूरला राजेश एकाडे आमदार आहेत, नंतर रावेरला शिरीष चौधरी काँग्रेसचे आमदार आहेत. याही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीने Lok Sabha निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी लीड घेतलेला बघायला मिळतो. पण बऱ्याचदा विधानसभेमध्ये विधानसभाचं चित्र वेगळं असतं, पण तरीसुद्धा तानाजी सावंत यांच्यासारखी परिस्थिती नाहीये की जिथे 80,000चा लीड ओमराजे निंबाळकरांनी घेतला होता. म्हणजे इंडिव्हिज्युअल कॅपॅसिटीमध्ये सुद्धा तुम्ही तो लीड बदलू शकता, विधानसभेतलं चित्र वेगळं होऊ शकतं, पण त्याही मतदारसंघामध्ये तुम्हाला 80,000चा लीड कापणं हे फार कठीण होऊन जातं. पण इथे सुद्धा आपण बघतोय की आता मलकापूरमध्ये raksha khadse यांनी ऑलमोस्ट 60,000चा लीड घेतलेला आहे. ही परिस्थिती फार इंटरेस्टिंग आपल्याला. त्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर पूर्णपणे महायुतीचं चित्र बघायला मिळतं. या 27 पैकी 12 विधानसभा मतदारसंघ हे या दोन लोकसभा मतदारसंघामधले, म्हणजे ऑलमोस्ट हाफ रावेर आणि जळगाव या दोन मतदारसंघामध्ये ते विधानसभेचे मतदारसंघ येतात. पण तेच आपण दिंडोरीला जाऊया. दिंडोरीमध्ये तर सगळे स्टॉलवर्ट म्हणजे नरहरी झिरवळ सगळेच युतीचे आहेत.
सगळेच युतीचे आहेत, साईच्या साही युतीचे मतदारसंघ आहेत. म्हणजे विधानसभा निहाय जर चित्र पाहिलं तर दिंडोरीतले.
हा, म्हणजे 2019 मध्ये आलेले या याने म्हणतोय आपण.
हा, हो हो.
पण 2024 लोकसभामध्ये आपण जर बघितलं तर नरहरी झिरवळ यांच्या मतदारसंघामध्ये दिंडोरी, का नरहरी झिरवळ अचानक कुठे दिसत नाहीयेत? त्या दिवशी 25व्या वर्धापन दिनाच्या दिवशी ते रशियाला होते, कार्यक्रम होता कदाचित त्याच्यामुळे गेले असतील. पण आमदारांच्या बैठकीच्या वेळेस सुद्धा नव्हते.
आणि आमदारांच्या बैठकीच्या वेळेला सुद्धा नव्हते.
का ते नाहीयेत हे आपल्याला याच्यामध्ये दिसतंय. नरहरी झिरवळ यांच्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये भारती पवार यांना 55,000 मत आहेत आणि भास्कर भगरे sharad pawar गटाचे उमेदवार त्यांना 1,38,000 मतं आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. 80,000पेक्षा जास्त लीड हा नरहरी झिरवळ यांच्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघात बघायला मिळतोय. येवल्यामध्ये छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये 13,000ने शरद पवारांचे उमेदवार पुढे आहेत. निफाडमध्ये दिलीप बनकर यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा 15 ते 16 हजारांनी शरद पवारांचे आमदार पुढे आहेत. नंतर त्याच्यामध्ये नितीन पवार ajit pawar गटाचे आमदार ज्या ठिकाणी आहेत, सुरगाणा कळवण याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर तिथेही ऑलमोस्ट 60 ते 70 हजाराचा लीड हा sharad pawar गटाच्या आमदारांना बघायला मिळतोय. त्यांना त्या मतदारसंघामध्ये फाईट कुठे झाली आहे म्हणजे सुहास कांदे नंदगावमध्ये शिंदे गटाचे आमदार, तिथे मोठ्या प्रमाणात 40 एक हजाराचा लीड भारती पवारांना मिळून गेला. भाजपचे आमदार ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्यांना एक बऱ्यापैकी लीड, म्हणजे राहुल अहेर चांदवडबंद भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, तिकडे एक 20 हजाराचा लीड त्यांना त्याच्यामध्ये मिळाला. पण जसजसं आपण जळगाव रावेरवरनं सरकत जातो तसतसं महायुतीच्या जागा या हळूहळू कमी होत जाताना बघायला मिळत आहेत.
नाशिक सुद्धा एक महत्वाचं आहे.
नाशिक सुद्धा एक महत्वाचं आहे. नाशिकमध्ये सुद्धा इगतपुरी, देवळाली, नाशिक पश्चिम सीमा हिरेंचा भाग, सॉरी देवयानी फरांदे यांचा भाग, नाशिक मध्य, या सगळ्या भागामध्ये महाविकास आघाडी आपल्याला पुढे मिळते. माणिकराव कोकाटे सिन्नर सारख्या मतदारसंघामध्ये तर भयानक परिस्थिती आहे. म्हणजे माणिकराव कोकाटेंनी तर महाविकास आघाडीचंच काम केलं की काय अशी शंका येऊ शकते. अवघी 31,000 मतं hemant godse आहेत आणि rajabhau waze यांना 1,59,000 मतं तिकडे. rajabhau waze तिकडचे आमदारही होते एकेकाळी, त्याच्यामुळे कदाचित असेल की बाबा आपल्या भागातला माणूस तिकडनं निवडून जातोय वगैरे. 1,59,000, ऑलमोस्ट 1 लाखाहून जास्त लीड, 1 लाखाहून जास्त लीड आपल्याला बघायला मिळतोय महाविकास आघाडीला नाशिकमध्ये सिन्नर विधानसभा क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे जसजसं आपण इव्हन आदिवासी भागांमध्ये, नंदुरबारच्या आदिवासी भागांमध्ये सुद्धा समसमान चित्र, एक्सेप्ट आपले माणिकराव गावितांचा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघांमध्ये पाडवींना बऱ्यापैकी लीड हा विजयकुमार गावित यांचा मतदारसंघ सोडला, हिना गावित यांचे वडील त्यांचा मतदारसंघ सोडला तर इतर मतदारसंघामध्ये लीड बघायला मिळतोय.
विजयकुमार गावित,
पण तरी सुद्धा उत्तर महाराष्ट्र हा महायुतीचा गड आहे आणि खास करून जळगाव आणि रावेर हे दोन मतदारसंघ विधानसभेचे, लोकसभेचे, जळगाव जिल्ह्यातले दोन्ही मतदारसंघ, जळगाव जिल्ह्याने खरं तर महायुतीला तारलेलं आहे तिकडे 12च्या 12 विधानसभा मतदारसंघामध्ये.
जळगाव रावेर दोन्ही.
हा, पण Lok Sabha मतदारसंघ दोन आहेत, पण जिल्हा जळगावच आहे दोन्ही मतदारसंघांचा.
हा हा
तर या दोन्ही मतदारसंघामधनं मिळून, जळगाव जिल्ह्यात मिळून 12 विधानसभा मतदारसंघामध्ये हा लीड आपल्याला बघायला मिळतोय. तिकडे महायुतीच्या बाजूने हे पारडा अजूनही झुकलेलं आहे आणि तिकडे महायुतीत सरस राहील. म्हणजे नाशिकमध्ये भले देवयानी फरांदेंच्या भागामध्ये महाविकास आघाडी पुढे असेल, पण जर सीट शेअरिंगमध्ये तिकडे शिवसेनेलाच लीड मिळेल की नाही याची शाश्वती आत्ता तरी आपल्याला देता येत नाही. तिकडचं चित्र विधानसभेत वेगळं असू शकतं. त्यामुळे जर महायुतीला होप्स कुठून असतील तर ते या भागामध्ये आहेत, उत्तर महाराष्ट्रामधनं सगळ्यात जास्त होप्स त्यांना त्याच्यामध्ये असतील असं आपण म्हणू शकतो. अनुषा.
जळगाव आता तोच जिल्हा ना, जसं आपल्याला छत्रपती संभाजीनगर पाहायला मिळतो की मंत्री पण अनेक तिकडनं येत आहेत, विरोधी पक्षनेता पण तिकडनं येतो. जळगावमध्ये पण असं आता केंद्रीय राज्यमंत्रीपद सुद्धा तिकडे आलेलं आहे. त्याच्यानंतर मंत्री तिकडनं आहेत, म्हणजे गुलाबराव पाटील असतील, गिरीश महाजन असतील, हे सगळे सुद्धा त्याच जिल्ह्यातनं येतात. त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे की तिकडनं खासदार सुद्धा आहेत, ते भरघोस मतांनी निवडून येत आहेत, लीड सगळ्यात जास्त मिळते तिकडनं.
नाही म्हणून कसं आहे ना, आता धुळ्यासारखा मतदारसंघ, धुळ्यामध्ये जो उलटफेर झाला तो कशामुळे झाला, तर धुळ्यामध्ये मालेगावमधनं, म्हणजे हे अनप्रेसिडेंटेड स्टोरी आहे, वन साइड मतदान झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
हो,
1,98,000 मतं ही शोभा बच्छावना पडली आणि भारतीय जनता पार्टीच्या सुभाष भामरेंना फक्त 4,500 मतं त्या ठिकाणी पडली. म्हणजे किती मोठ्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक समुदायाला भारतीय जनता पार्टीबद्दल राग त्यांनी व्यक्त केला आणि वन साइड मतदान, फक्त 4,500 मतं मालेगावमधनं. हे अर्थात तिकडे काय सगळेच मतदान करणारे मुस्लिमच होते असं आपल्याला नाही म्हणायचं आहे त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा मुस्लिम बहुल भाग असं आपण म्हणूया त्याच्यामध्ये.
मुस्लिम बहुल भाग म्हणू शकतो.
आणि तो MIMचा मतदारसंघ आहे, म्हणजे MIMचे आमदार आहेत तिकडनं, त्यांची मतं ही ट्रान्सफर झालेली काँग्रेसला आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत आहेत. धुळे ग्रामीणमध्ये सुद्धा कुणाल पाटील यांचा विधानसभा मतदारसंघ आहे, म्हणजे कुणाल पाटील आमदार असून सुद्धा त्या ठिकाणी सुभाष भामरे यांना खूप मोठा लीड आहे. सुभाष भामरेंना काँग्रेसच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये, म्हणजे माझ्या मते धुळे आणि जळगाव हे दोन जिल्हे जे आहेत त्या ठिकाणी महायुती आणि खास करून भारतीय जनता पार्टी जास्त चांगला परफॉर्मन्स करेल. त्यांना आपण असं म्हणू शकतो की त्यांना पोषक अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला या दोन जिल्ह्यांमध्ये खास करून आपल्याला स्पष्टपणे बघायला मिळत आहे.